नमस्कार मित्रांनो आजची सुंदर बोधकथा खोटे बोलणे एका शेतकऱ्याच्या पिकांचे खूप नुकसान झाले होते त्याच्या गजत अन्नाचा कणही शिल्लक नव्हता गावात त्याला मदत पण करीत नव्हते काय करावे म्हणून शेतकरी विचार करत राहिला काहीच उपाय सुचला नाही तेव्हा त्याने गावातील सावकाराची गाय चोडली सकाळी त्या पाजले व त्यांची एक भूक भागवली सावकाराच्या नोकरांना गाय चोरल्याचे कळल्यावर त्यांनी चोरीची तक्रार दिली सावकाराने पंचायतीमध्ये शेतकऱ्याला बोलावले व विचारले ही गाय तू कुठून आणली आहे शेतकरी म्हणाला ही गाय मी खरेदी केली आहे पंचांनी कसून चौकशी केल्यावर सुद्धा शेतकरी त्याच उत्तरावर ठाम राहिला त्यानंतर पंचाने सावकाराला विचारले ही गाय खरेच आपली आहे का सावकारांनी शंभरच शेतकऱ्यांकडे पाहिले आणि शेतकऱ्यांनी आपली नजर खाली झुकावली सावकाराने पंचांना सांगितले ही गाय माझी नाही माझ्याकडून गाईला ओळखण्यात चूक झाली आहे पंचानी शेतकऱ्याला दोषमुक्त केले घरी पोहोचल्यावर सावकाराच्या नोकरांनी सावकाराला खोटे बोलायचे बोलण्याचे कारण विचारले तेव्हा सावकार म्हणाला ती गाय आपली आहे हे मला व शेत त्या शेतकऱ्याला दोघांनाही माहीत आहे पण त्या विवशता भुकेची जाणीव आणि केलेल्या चोरीचा पश्चाताप असे एकत्रित भाव दिसले मी त्याच्यावर आलेल्या संकटांचे गांभीर्य ओळखून खोटे बोललो मी नजर खरे बोललो असतो तर त्याला शिक्षा होऊन त्याचे कुटुंब उघड्यावर आले असते त्यापेक्षा मी त्याला खोटे बोलून वाचविले तात्पर्य एवढेच एखादा संकटात असेल तर त्याला वाचविण्यासाठी आपण ते प्रयत्न करेन करणे गरजेचे आहे व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा धन्यवाद नमस्कार मित्रांनो आजची सुंदर बोधकथा खोटे बोलणे एका शेतकऱ्याच्या पिकांचे खूप नुकसान झाले होते त्याच्या गसत अन्नाचा कणही शिल्लक नव्हता गावात त्याला मदत पण करीत नव्हते काय करावे म्हणून शेतकरी विचार करत राहिला काहीच उपाय सुचला नाही तेव्हा त्याने गावातील सावकाराची गाय चोरली सकाळी त्या पाजले व त्यांची एक भूक भागवली सावकाराच्या नोकरांना गाय चोरल्याचे कळल्यावर त्यांनी चोरीची तक्रार दिली सावकाराने पंचायतीमध्ये शेतकऱ्याला बोलावले व विचारले ही गाय तू कुठून आणली आहे शेतकरी म्हणाला ही गाय मी खरेदी केली आहे पंचांनी कसून चौकशी केल्यावरसुद्धा शेतकरी त्याच उत्तरावर ठाम राहिला त्यानंतर पंचाने सावकाराला विचारले ही गाय खरेच आपली आहे का सावकारांनी शंभरच शेतकऱ्यांकडे पाहिले आणि शेतकऱ्यांनी आपली नजर खाली झुकावली सावकाराने पंचांना सांगितले ही गाय माझी नाही माझ्याकडून गायीला ओळखण्यात चूक झाली आहे पंचांनी शेतकऱ्याला दोषमुक्त केले घरी पोहोचल्यावर सावकाराच्या नोकरांनी सावकाराला खोटे बोलायचे बोलण्याचे कारण विचारले तेव्हा सावकार म्हणाला ती गाय आपली आहे हे मला व त्या शेतकऱ्याला दोघांनाही माहीत आहे पण त्या विवशता भुकीची जाणीव आणि केलेल्या चोरीचा पश्चाताप असे एकत्रित भाव दिसले मी त्याच्यावर आलेल्या संकटांचे गांभीर्य ओळखून खोटे बोललो मी नजर खरे बोललो असतो तर त्याला शिक्षा होऊन त्याचे कुटुंब उघड्यावर आले असते त्यापेक्षा मी त्याला खोटे बोलून वाचविले तात्पर्य एवढेच एखादा संकटात असेल तर त्याला वाचविण्यासाठी आपण प्रत्य शक्य ते प्रयत्न करेन करणे गरजेचे आहे व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा धन्यवाद नमस्कार मित्रांनो आजची सुंदर बोधकथा खोटे बोलणे एका शेतकऱ्याच्या पिकांचे खूप नुकसान झाले होते